जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? हाय, नमस्कार दादा. हाय ताई, पाया पडून नमस्कार. नमस्कार तुषार दादा. झालं का चहा पाणी तुमचं तुषार दादा? एक तुषार दादा, चहा पाणी झालं का? आताच आलो घरी ताई. हो का, बरं बरं. राधे. सुनील दादा नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. गोविंद दादा नमस्कार. भाची हसते. हा तुषार दादा हसते. नमस्कार ताई. नमस्कार विठ्ठल दादा, नमस्कार.
मोरे दादा नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, सुनील दादा. नमस्कार सगळ्यांना. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा पाणी वगैरे? सांगा नक्कीच कमेंट करून. हां. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. राहुल हाय, नमस्कार. राहुल पाटील दादा हाय, नमस्कार. मी एकदम मस्त आहे, तुम्ही कशा आहात? पाऊस आहे का? <coughs> हो विठ्ठल दादा, पाऊस आहे. पाऊस होता मगाशी, आता नाही आहे पाऊस. राहुलला ब्लॉक कर. जय भीम, जय भीम दादा, जय शिवराय. ब्लू द्या ताई मला. अहो विठ्ठल दादा, ब्ल्यू देता देता त्या दिवशी बालू दादा ब्लॉक झालेत. चांगली सतीश दादा ब्लॉक झाले. ते सतीश दादा पण ब्लॉक झाले आहेत बरं का. ब्ल्यू देता देता सगळेजण ब्लॉक झालेत माझ्याकडून. चांगली चांगली लोक ब्लॉक झाले. मयुरीताई नमस्कार, like done, thank you Rakesh दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. बालाजी दादा हाय, नमस्कार. आशीष तेरी माँ में काम करते है क्या? हा ना तुषार दादा, मला का आता बोलायचे हे नाही आहे. आणि त्या दिवशी अहो विठ्ठल दादा, दोघे तिघे जण ब्लॉक झालेत माझ्याकडनं, ब्ल्यू देता देता ब्लॉक झालेत. तर तुम्ही चांगली लोक माझ्याकडनं ब्लॉक झाला तर कसं व्हायचं सांगा बरं. हा ना, पण तेच ना, बालू दादा माहिती आहेत ना, बालू दादा त्यांची ओरिजिनल आयडीला ब्लॉक झाला. ते मला म्हटले मयुरी ताई मला ब्ल्यू दे, आणि ब्ल्यू द्यायला गेली आणि नेमकंच ब्लॉक झाले. आणि बिचारे मी म्हटलं बालू दादा कमेंट करा, कमेंट करा. मग मला संदीप दादा म्हटले अगं मयुरी ताई बालू दादाला ब्लॉक केलं आहेस. परत मग बालू दादा दुसऱ्या आयडीने आले, जय महाराष्ट्र आयडीने आले. मला म्हटलं अगं मयुरी ताई मला तू ब्लॉक केलंस, कुठच्या कुठं ब्ल्यू मागितला. आणि सतीश दादांना पण ब्लॉक झालं आहे. सतीश दादा म्हणतात ब्लॉकमधून काढ, बालू दादा म्हणतात ब्लॉकमधून काढ, काढायलाच येत नाही मला ब्लॉकमधून बरं का. मग भीती वाटते विठ्ठल दादा, चांगले लोक ब्लॉक झाले तर कसं व्हायचं माहिती आहे का. मयुरी प्रणवी छान, ओके दादा, धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला कसं काय जमलं नाही काय माहिती, म्हणजे जे क्लिक करायचे तर करतो, वरचंच ऑप्शन हे झालं माझ्याकडून, काय करणार. एक माझ्याकडे एकच आयडी आहे. मला एक चुकून ब्लॉक केलं तर मी तर येऊच शकणार नाही मग. <laughs> हा ना, म्हणूनच मग मला भीती वाटायला लागली माहिती आहे का. ब्ल्यू द्यायचं काय नाही आहे. जर ब्ल्यू देता देता ब्लॉक झालं तर मला लय बाबा टेन्शन, काय म्हणायचं. त्यामुळे देत नाही ब्ल्यू, शक्यतो ब्ल्यू देतच नाही आता मी. चांगली चांगली लोक मग मलाच मी स्वतःच करते हे बरं का, ब्लॉक करते कोणाकोणाला. SK दादा धन्यवाद. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी, प्लीज लाईव्ह लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नको बाबा रे ब्ल्यू, तिकडेच राहू द्या. <laughs> तुम्हाला यायचं नाही विठ्ठल दादा माझ्या लाईव्हवर? विठ्ठल दादा लाईव्हवर यायचं ना माझ्या का नाही ते सांगा अगोदर. ब्लॉक झालं तर मी काय करू? प्रकाश दादा hi, first like done, thank you Tushar दादा. विठ्ठल दादा तुम्ही ब्लॉक झाला तर मी काय करू सांगा. <laughs> कुठून आहात ताई? प्रकाश दादा इकडून आहे, रत्नागिरीवरून. अरे गप ना गप, शांत बस की. बरं आहे काय? हो दादा बरं आहे, तुम्ही कशा आहात सांगा. गप ना, तू तसं करतो म्हणून ती तशी करते रे.
झोपायचं पण नाही का?
म्हणजे किती वेळ झोपतोयस? तू मस्ती करू नका तिकडं. आवाज बसला का ताई तुमचा? थंड खाय खाल नाही, बरं नाही हो तुषार दादा. ब्लड टेस्ट करून आले सकाळी. ब्लड टेस्ट करून आले बघा दुपारी तुषार दादा. राम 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 दादा. हो दादा, प्रकाश दादा काय वाटत आहे ताई? काय नाही तुषार दादा, युरिक ॲसिड वाढलंय ना, कॅल्शियम नाही आणि युरिक ॲसिड वाढलाय. गेल्या महिन्यात ब्लड टेस्ट केलेला, परत महिन्या महिन्याला महिन्या महिन्याला टेस्ट करायला सांगितलंय. दुपारी 3:30 वाजता जाऊन आले टेस्ट करून, गोळ्या वगैरे दिल्या आहेत. अजून तर अजून रिपोर्ट आला की मग सांगतील परत दुसऱ्या गोळ्या चालू करायच्या का नाही. प्रकाश दादा मराठीमध्ये कमेंट करा. प्रकाश दादा, प्रकाश दादा, सगळ्या दादांनी मराठीमध्ये कमेंट करा. काळजी घ्या. हो तुषार दादा, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. त्रास होतो मला तुषार दादा.
अगं बाई शांत बस की, एवढीशी साईज पण किती मस्ती. स्वयंपाक करून, स्वयंपाक आहे दुपारचा दादा. 3:30 वाजता आले ना दवाखान्यातून, मग स्वयंपाक आहे तसाच. मराठी मेसेज करा सर्व. स्वयंपाक तसाच आहे, थोडासा केलेला आम्ही दुपारी 3:30 वाजता. हाय दादा नमस्कार. पाटील दादा नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईव्हला लाईक करा. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तुझा बरं झोप दादाजवळ खाली झोपाय गेलं. तुला मला घ्यायला सांगू का? बोलवू का? बोला. तू सोड. आले आले चाचा घेतल्यावर बरे. हो का? नमस्कार वहिनी साहेब. पवार दादा नमस्कार. हे बघ काय केलं म्हणतो ते सांगत होते मगापासून ते.
पहिले ते नेऊन ठेवते का? एकदा पिळाय परत का? हाय, नमस्कार दिनेश दादा, नमस्कार. पहिला एक हवेत पुसून घे एकदा एकदा, नंतर परत आणि पापड हे करते. काय सगळी चिकड आता फरशी पुसली ना, पाय सगळे उठले. काय म्हणतेस तब्येत ताई? विनोद दादा, हा बोला ना विनोद दादा. झालं का तुमचं चहा वगैरे विनोद दादा? चहा वगैरे झाला का तुमचा? तिकडे जा. हाय, नमस्कार. तू क्लिप घे रे तू इथला वरचा. हे घे. कुठून बोलत आहात? रत्नागिरीवरून दादा. असं चढू का एकच चढू? माझं जेवण झालं ताई. हो का, एवढ्या लवकर झालं का विनोद दादा? एवढ्या लवकर जेवण झालं का तुमचं? हो दादा, नका बोलू म्हणून. ते ना दादा नका म्हणून म्हणताय ना, तर येऊ नका लाईव्हवरती, जाऊ शकता तुम्ही. तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला दादा नको आहे ना, तर जाऊ शकता. इथे दादा आणि बहिणीशिवाय नातं कुणाचंच नाही, कुठलंच नाही आहे. तुम्ही बिनधास्त जाऊ शकता. कोरा चहा, त्यात आळं टाका, आपल्याला बरे वाटेल. ओके ओके दादा.
लाईव्ह यायचं कारण म्हणजे चांगल्या लोकांची ओळख होते आपली, बरं का. चार लोक चांगली भेटतात आपल्याला, चांगल्या लोकांजवळ चांगले संपर्क राहतात, बरं का. तेवढीच आपली शिल्लक असते, दुसरं काय आहे. आणि नका प्रश्न जास्त विचारू मला, मला आधीच त्रास होतोय, बरं का. हिंदी आती है ना? क्या बोला आपने? आपका लाइव आने का क्या पर्सनल परस्पर है? तो बताया ना आपको क्या है दिनेश. काय म्हणताय विनोद दादा, दररोजचं टायमिंग काय काय म्हणताय?